यूट्यूब मराठीवर आपले मनापासून स्वागत आहे. 2026 म्हणजेच मार्च 2026 या महिन्यामध्ये T20 विश्वचषकाची सुरुवात होणार आहे. भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त विद्यमानाने ही ICCने स्पर्धा आयोजित केलेली आहे. यजमानपद श्रीलंका आणि भारताला संयुक्तपणे देण्यात आलेले आहे. नुकताच भारतीय T20 वरिष्ठ संघ जाहीर झाला असून 15 जणांचा संघ आता विश्वचषकामध्ये खेळताना आपल्याला दिसणार येणार आहे. अनुभवी फलंदाज सूर्यकुमार यादव याची कर्णधारपदी पुन्हा वर्णी लागली असून उपकर्णधारपदी पैलू खेळाडू अक्षर पटेल याला संधी देण्यात आहे. हार्दिक पांड्याला दक्षिण आफ्रिकेविरुद्ध गवसलेला फॉर्म हा भारतीय संघासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायी गोष्ट म्हणायला हरकत नाही. भारतीय फलंदाजीचे नेतृत्व अर्थातच सूर्यकुमार यादव करताना असेल, तर गोलंदाजीचे नेतृत्व अर्थातच जसप्रीत बुमराहकडे असेल. भारतीय आणि श्रीलंका या देशातील मैदानांचा विचार करता आणि भारतीय संघाचा सध्याचा ताजा फॉर्म पाहता भारतीय निवड समितीने अष्टपैलू खेळाडूंना प्राधान्य दिलेले या ठिकाणी दिसून येत आहे. वॉशिंग्टन सुंदर तसेच हार्दिक पांड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल यासारख्या उदयोन्मुख म्हणजे आघाडीच्या फॉर्ममध्ये असलेल्या अष्टपैलू खेळाडूंना प्रमुख संघामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जसप्रीत बुमराह आणि अर्शदीप सिंग यांच्या जोडीला हर्षित राणा हे जलदगती गोलंदाजीचे स्थान यांनी बळकट केलेले आहे. T20 सामन्यांचा विचार केला असता भारतीय फलंदाजी तसेच गोलंदाजी देखील उत्कृष्ट प्रदर्शन करत आहे. सलामवीर खेळाडू अभिषेक शर्मा हा देखील फॉर्ममध्ये असतानाच मधल्या फळीतील उत्कृष्ट फलंदाजीचा नजारा आणि उत्कृष्ट फलंदाजी करणारा तिलक वर्मा देखील फॉर्ममध्ये आहे. त्यामुळेच भारतीय संघ हा प्रबळ दावेदार विश्वचषक विजेता मानला जात आहे. निवड समितीने यष्टीरक्षणासाठी पर्याय म्हणून संजू सॅमसन हा एक सलामवीर म्हणून पर्याय ठेवलेला असतानाच ईशान किशनला देखील संधी दिलेली आहे. ईशान किशनला संधी देण्यामागचं हे कारण आहे की सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2025 ही झारखंड संघाने जिंकली असून त्या संघाचा कर्णधार म्हणून ईशान किशन होता आणि पूर्ण स्पर्धेमध्ये अत्यंत उत्कृष्ट पद्धतीची फलंदाजी त्याने सलामीला येऊन केलेली असतानाच निवड समितीचे लक्ष वेधून घेतले.
हे सर्व असतानाच शुभमन गिल या विश्वचषक संघामध्ये खेळणार नाही. गेल्या वर्षभरामध्ये T20 सामन्यात विशेष काही फलंदाजीचे चांगले प्रदर्शन करू शकले नसल्यामुळे निवड समितीने त्याच्या नावाचा विचार केला नाही आणि सध्या जोरात फॉर्ममध्ये असणारा ईशान किशन हा सलामीसाठी देखील उत्कृष्ट पर्याय असू शकतो असं निवड समितीला वाटले आणि मधल्या फळीत देखील तो चांगली फलंदाजी करू शकतो आणि पर्याय म्हणून यष्टीरक्षण देखील करू शकतो. या तिन्ही गोष्टींचा एकत्रित विचार करून निवड समितीने ईशान किशनच्या नावाला प्राधान्य दिलेले आहे. फलंदाजीमध्ये मधल्या फळीत सूर्यकुमार यादववर चांगली कामगिरीची अपेक्षा आहेतच. सूर्यकुमारचा सध्याचा फॉर्म पाहता तो सुद्धा फॉर्ममध्ये नाही आहे, पण अजून एक संधी म्हणून विश्वचषक स्पर्धेचा कर्णधार, नेतृत्व क्षमता चांगली असल्यामुळे कर्णधार या नात्यानेच त्याने संघात स्थान पटकावलेलं आहे. त्यामुळे अर्थातच मधल्या फळीमध्ये त्याच्यावर फलंदाजीची जबाबदारी असणारच. गोलंदाजीचं प्रमुख अस्त्र म्हणजे भारतीय जलदगती गोलंदाज जसप्रीत बुमराह हे जलदगती गोलंदाजीची धुरा आपल्या खांद्यावर घेऊनच मैदानात उतरेल. त्याला पर्याय म्हणून हर्षित राणा एक उदयोन्मुख फास्ट गोलंदाज ताफ्यामध्ये सामील झालेला असतानाच डावखुरा वेगवान गोलंदाज आणि यॉर्कर किंग ज्याला म्हणतात तो अर्शदीप सिंग देखील उत्कृष्ट गोलंदाजी करत आहे. आता नुकत्याच झालेल्या दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात देखील अर्शदीपने उत्कृष्ट पद्धतीचे गोलंदाजी करून फलंदाजांना जखडून ठेवले होते. अष्टपैलू खेळाडूंचा विचार करता हार्दिक पंड्याचा फॉर्म हा भारतीसाठी अत्यंत आनंददायी आहे. हार्दिक पंड्या फलंदाजीमध्ये देखील आणि गोलंदाजीमध्ये देखील उपयुक्त असा ठरत असतानाच अर्थातच भारतीय संघामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. वॉशिंग्टन सुंदर देखील मधल्या फळीत किंवा अखेरच्या टप्प्यात चांगली फलंदाजी करण्यासाठी पात्र आहे. त्यासोबतच मधली फळी अजून मजबूत करण्यासाठी निवड समितीने रिंकू सिंग या डावखुऱ्या फलंदाजाला संधी दिलेली आहे. ही उत्कृष्ट निवड आहे निवड समितीची. रिंकू सिंग फिनिशर अत्यंत उपयुक्त असा फलंदाज आहे. त्याला पर्याय म्हणून अजून एक शिवम दुबे हा अष्टपैलू खेळाडू देखील आहे. म्हणजे एकंदर पाहता डावखुऱ्या फलंदाजांची संख्या संघामध्ये जास्त होते, पण उजव्या हाताचे फलंदाज देखील सलामीवीर संजू सॅमसनचा विचार होऊ शकतो. सलामीवीर म्हणून यष्टीरक्षक आणि सलामीवीर म्हणून संजू सॅमसनच्या नावाचा देखील विचार होऊ शकतो. त्यामुळे अंतिम निवड करताना निवड समितीला फार जिकरीचं ठरणार आहे. सध्याचा फॉर्म पाहता प्राधान्य कमी संजू सॅमसनला एक टीममध्ये संधी मिळण्यात येईल.
आणि जलदगती गोलंदाज हर्षित राणा देखील उत्कृष्ट पद्धतीने गोलंदाजी करत आहे. त्यामुळे हर्षित राणा देखील संघासाठी फायद्यासाठी ठरू शकतो. गोलंदाजीमध्ये भारतीय संघाकडे खूप पर्याय उपलब्ध आहेत. फलंदाजी देखील सखोल आहे. त्यामुळेच विश्व विजेतेपदाचा प्रबळ दावेदार हे 2024 सालामध्ये देखील भारतीय संघ होता आणि भारतीय संघाने ते दाखवून दिले की विश्व विजेते आम्हीच आहोत. आणि 2026 म्हणजे आता मार्च महिन्यात होणारा भारत आणि श्रीलंका यजमानपदाखाली होणारा विश्वचषक स्पर्धेत देखील स्पर्धेचे विजेते म्हणून भारतीय संघाकडे प्रामुख्याने बघितले जात आहे. याच उद्देशाने निवड समितीने अत्यंत उत्कृष्ट अशी भारतीय संघ निवडलेला आहे. मैदानात सलामीला अभिषेक शर्मा एकदम भारी फलंदाज आहे, उत्कृष्ट चांगली कामगिरी करतो. गोलंदाज देखील उपयुक्त आहेत. फक्त आता मैदानावर चांगली कामगिरी करून विश्वचषक जिंकावा हीच क्रीडाप्रेमींकडून अपेक्षा आहे. या सर्व गोष्टीचा सारासार विचार करता भारतीय संघ हाच येणाऱ्या T20 विश्वचषक 2026चा प्रबळ दावेदार मानले जाईल. लाईव्हला सुरुवात झालेली आहे. लाईव्ह आपण करत आहोत. लाईव्हला एक पण जॉईन झालेले नाही अजून, सबस्क्रायबर एक पण नाही आहे, लाईक एक पण नाही आहे. आजचा लाईव्ह आपण घेण्याचा हा उद्देश होता की भारतीय निवड समितीने 2026 विश्वचषक स्पर्धेसाठी अर्थातच भारतीय संघाची निवड केलेली आहे. निवड कोणाकोणाची झालेली आहे? 15 सदस्यांची निवड झालेली आहे. त्याचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेलाच आहे. आणि कोणाची निवड कोणत्या आधारावरती झाली आणि त्यांचा संघातील रोल काय याचा उद्देश ठेवूनच ते नेमकं कोणाकोणाची निवड झालेली हे आपण आजच्या लाईव्हमध्ये पाहत आहोत. तरी भारतीय संघाला येणाऱ्या T20 विश्वचषकासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.